नांदेडमध्ये ग्रीन कॉरिडॉर, सहा जणांना मिळाले जीवनदान. आपण पाहत आहात Neta Nagri news channel. Neta Nagri news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नांदेड एका अपघातात जखमी असलेल्या व्यक्तीने स्वतःच आपल्या अवयवदानाची अभिमानास्पद कामगिरी केली. आज उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्यामुळे सहा लोकांना जीवनदान मिळाल्याची माहिती आहे. ग्रीन कॉरिडॉर तयार करून हे अवयव दवाखाना ते विमानतळ पाच मिनिटात पोहोचण्यात आले. दिनांक एकोणतीस जून रोजी सुनील महादेव बागडे यांनी पोलीस ठाणे माळाकोळी येथे दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा मुलगा प्रशील सुनील बागडे हा महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा माळाकोळी येथे नोकरी करत होता आणि तो लोहा येथे राहत होता. माळाकोळी ते मालेगाव जाणाऱ्या हायवे क्रमांक तीनशे एकसष्ट लांडगेवाडी गावाजवळ त्याच्या कारचा आणि एका ट्रॅक्टर ट्रॉलीचा अपघात झाला. या अपघातात प्रशील बागडे याचा मृत्यू जागीच झाला आणि त्याचे इतर तीन सहकारी गंभीर जखमी झाले. या प्रकरणी माळाकोळी पोलिसांनी गुन्हा क्रमांक एकशे अडतीस नुसार या अपघातात कायदेशीर स्वरूप दिले. अपघातात जखमी झालेले अभिजित अशोक डोके, आशिष तुकाराम धुमखेडे व राहुल उमुदसाब शेख हे जखमी झाले होते. त्यांची कार क्रमांक एम एच चोवीस ए एफ सहासष्ट सतराचे भरपूर नुकसान झाले. या प्रकरणातील जखमी अभिजित डोके याच्यावर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना असताना बहुधा अभिजित डोकेला याची जाणीव झाली याची जाणीव झाली की मी आता जिवंत राहणार नाही, म्हणून त्यांनी आपले अवयव दान करण्याची इच्छा व्यक्त केली. आज त्याची प्राणज्योत मावळल्यानंतर त्याचे हृदय, यकृत, दोन्ही किडण्या, दोन्ही डोळे आणि दोन्ही फुफ्फुसे गरजवंतांना पाठवण्याची तयारी सुरू झाली. पोलिसांनी खाजगी दवाखाना ते विमानतळ या दरम्यान ग्रीन कॉरिडॉर तयार करून आणि त्या माध्यमातून अवयव घेऊन जाणारी यंत्रणा पाच मिनिटात विमानतळ येथे पोहोचली आणि विमानाने ते अवयव गरजवंतांसाठी पाठविणार आहे आले. नांदेडमध्ये असे अवयवदानाची अशी ही सहावी प्रक्रिया आहे. अभिजित डोके आणि त्याच्या कुटुंबियांनी घेतलेला निर्णय प्रशंसनीय आहे. त्यांच्यामुळे जवळपास सहा जणांना जीवनदान मिळणार आहे. पहा नेतानगरीचे सविस्तर वर्तन.
काय नेमकं घटना झाली होती, कधी अपघात झाला होता, काय सांगाल सर?
माझा भाऊ अभिजित अशोक डोके हे असिस्टंट मॅनेजर आज होते महाराष्ट्र ग्रामीण बँक माळाकोळी शाखा या ठिकाणी.
सध्या शेतकऱ्यांच्या पिकांचा पेरणीचा हंगाम असल्यामुळं क्रॉप रिन्युअलच्या कामांचा बराच ताण होता. आठ नऊ वाजेपर्यंत रोज त्यांचं काम तिथं चालू असायचं. त्या अनुषंगानं त्या ठिकाणी ते तिथं होते आणि इकडे वापस येत असताना त्यांना त्यांच्या एका ठिकाणी कारचा अपघात झाला. कारचा अपघात झाल्यानंतर आम्हाला जशी माहिती मिळाली, त्यांच्या सहकाऱ्यांनी ॲम्ब्युलन्सची वगैरे व्यवस्था सगळी केली आणि त्यानंतर ते यशोसाई हॉस्पिटल या ठिकाणी रात्री एकोणतीस तारखेला मध्यरात्री, म्हणजे एकोणतीस तारीख सुरू झाली होती त्या दिवशी आले होते आणि त्यानंतर त्यांना तिथं ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर त्यांचे सी टी स्कॅन वगैरे केल्यानंतर आणि बाकीच्या इतर गोष्टी पाहिल्यानंतर सरांच्या माध्यमातून, ऋतुराज जाधव सरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपचार चालू होते. दोन तीन दिवस तिथं उपचार केल्यानंतरही तिथं काही रुग्ण बरा होत नसल्याचे दिसून आले. त्यानंतर काही क्लिनिकल ऑब्झर्वेशनमधून त्यांना असं लक्षात आले की पेशंट ब्रेन डेड झालेला आहे, तरी पुढील काही तपासण्या करण्यासाठी आणि तसं जर काही झालेलं असेल तर त्या अनुषंगानं अवयवदान करण्याच्या संदर्भात आपल्याला काय करता येईल का या दृष्टीनं आम्ही ग्लोबल हॉस्पिटल नांदेड या ठिकाणी आम्ही शिफ्ट झालो आणि इथं आम्ही त्यांना दाखल केलं. इथं दाखल केल्यानंतर तपासण्या झाल्या आणि तपासण्यामध्ये कळून आलं की अभिजित माझा लहान भाऊ जो आहे तो ब्रेनडेड आहे आणि ब्रेनडेड झाल्यामुळं यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहानपणापासूनच इतरांना देणार असणारा, इतरांसाठी झटणार असणारा माझा भाऊ, त्याच्या अवयवदानाचा संकल्प त्याच्या पत्नीने अतिशय धीराने घेतला. प्रिया अभिजीत ढोके हिने हा निर्णय घेतला आणि ह्या निर्णयाला आम्ही कुटुंबीय सर्वच सर्वजण अतिशय आम्ही धीराने तिच्या सोबत आहोत. या अवयवदानाच्या अनुषंगाने ज्या ज्या लोकांना या अवयवदानातून जीवनदान भेटणार आहे त्यांचे आशीर्वाद तिच्या, आमच्या, त्याच्या लेकराच्या पाठीशी असतील अशी भावना आमच्या मनामध्ये आहे. अवयवदान करण्यानं इतरांना जीवनदान भेटतं. जीवनाची किंमत आपण तुम्ही मी सर्वच जण जाणता. अवयवदान करणं इतरांसाठी जगण्याचं हे फार मोठं द्योतक आहे. इतरांसाठी जगायला माणसानं शिकलं पाहिजे. जनावरांमध्ये आणि माणसांमध्ये आपल्यामध्ये काहीतरी फरक असला पाहिजे. संवेदनशीलता आपल्यामध्ये जागृत असली पाहिजे. जबाबदार नागरिकाची ही सर्व कर्तव्य पार पाडण्यामध्ये हा अत्यंत दुःखाचा जरी क्षण आमच्यासाठी असला, आमच्या कुटुंबासाठी असला तरी आपण समाजासाठी काहीतरी करतोय, काहीतरी समाजाचं देणं लागतो, त्या भावनेला आपण कुठेतरी काहीतरी करतोय ही भावना आम्हाला अभिमान वाटणारी आहे. माझा भाऊ हिरो आहे, तो इतरांसाठी जगला आणि इतरांसाठीच गेला. धन्यवाद.